रामकृष्ण हरी मंडळी, चला आज आहे की नाही मला सोलापूरचा भाकरीचा ऑर्डर आहे बरं का. सोलापूरची भाकरी करायची तयारी आहे. थोडीशी भाकरी आता बघा अशी भाकरी झाल्यात माझे. चला तर आता आपण पटकन की नाही चूल पेटवून घेऊया आणि चुलीवरची गरम गरम भाकरी करायची बरं का आज. आणि आजची भाकरीची ऑर्डर आहे सोलापूरहून आहे आणि ज्वारीची भाकरी आहे. त्यांना कडक भाकरी पाहिजे झालात, त्यामुळे की नाही बघा मी चूल पेटवून आहे की चुलीवर आता पाणी उकळायला ठेवले. का तर उकळलेलं पाणी जर घातलं तर भाकरी छान होतात, भाकरी तुटत नाही, त्यामुळे उकळलेलं पाणी. तर आहे की नाही मी दळून आणलेलं, एकदमच मी पीठ दळून आणते बरं का. एवढं पीठ मला 2 दिवसात संपून जाते. आता हे आहे की नाही 45 किलो ज्वारी दळून आणलेलं आहे. हे बघा ज्वारीचं पीठ असं पांढरं शुभ्र ज्वारीचं पीठ आहे बरं का. तर हे बघा हे ज्वारीचं पीठ आहे की नाही आता आपण काढून घेऊन जाऊया. आणि कसं त्या चुलीवर मी ताट ठेवलेलं असते घरात आणि बाहेर आहे की नाही मी चुलीवर भाकरी करते, त्यामुळे बाहेर एक छोटंसं एक खोप घातलेलं आहे, त्या खोपीमध्ये भाकरी करते मी तिथं. आणि तर आता हे बघा ना ज्वारीचं पीठ बघा किती अगदी पांढरं शुभ्र आहे. आणि ही ज्वारी आहे की नाही मी मंगळवेढाहून मागवते बरं का ज्वारी. मंगळवेढाहून तिथे ज्वारी छान मिळतात, त्यामुळे मी मंगळवेढाहून ज्वारी मागवते. आणि मंगळवेढ्याची ज्वारी भाकरीला एक नंबर ज्वारी आहे. तिकडं मंगळवेढासनं मी ज्वारी मागवून तिकडून हे घेऊन येते. एकदमच लोड असं ज्वारी घेऊन आलेले असते मी तिकडून. तर बघा तर आता की नाही पीठ छान असं बारीक दळलेलं आहे. पीठ चाळून घ्यायचं. पीठ चाळून घेऊन त्यामध्ये की नाही बघा छान असं पीठ चाळून घेतलं की नाही जरा एखादा कचरा बिचरा काहीतरी असेल किंवा काहीतरी हे असेल तर चोथा वगैरे असेल ते चाळून बाजूला काढायचा. तर तोपर्यंत आपलं पाणी पण गरम व्हायला लागले बरं का. इकडं पाणी गरम करत करत आहे की नाही हे बघा पीठ चाळून घ्यायचं. आणि कसं आहे माहिती आहे का, भाकरी जेवढं आपण जरासं गरम पाणी घातलं ना की तर भाकरी पसरायला पण छान पसरत्या आणि हे पण होते छान असं मर्दून मर्दून जर भाकरी केलं तर भाकरी अगदी मस्त भाकरी होतात आणि भाजायला पण अगदी छान भाकरी भाजल्या जाते. त्यामुळं मी जरासं गरम पाणी करून घेते बरं का. गरम पाणी करूनच मी भाकरी करते. तर चला आता पाणी उकळलेलं आहे बरं का. उकळलेलं पाणी आता घालून घेतलं आहे पिठामध्ये आणि तर आता पीठ मळून घ्यायचं आपण मस्त असं बघा मर्दून मर्दून पीठ मळून घ्यायला लागते बरं का. थोडंसं अगदी किंचितच मी थोडंसं थंड पाणी घेते हाताला लावून, कारण की पीठ भरपूरच गरम आहे आणि भाजायला लागले भरपूर पीठ, त्यामुळं मी थोडंसं थंड पाणी लावून घेऊन लावून घेऊन भाजायला हे करायला लागले, भाकरीचं पीठ मळून घ्यायला लागले बरं का. तर हे बघा इथं आहे की नाही जरासं असं थोडं थोडं वारं पण येते आणि थोडं भरपूर उखडते, कारण की चुलीमुळं दिवसभर जळीमोरं बसल्यामुळे आहे की नाही खूप त्रास पण भरपूर होत आहे भाकरीचा, चुलीचा आणि ह्याचा पण त्रास भरपूर होते. अक्षरशः दिवस रात्र असं बसायला लागते भाकरी करायला. म्हणतात ना ज्यावेळेस हाताला चटके पडते त्यावेळेस पोटाला भाकर, म्हणून तसं अगदी
चालू करू.
हे जे भाकर करायला लागले बघा. आता पीठ छान असं मर्दून घेतलं बघा. पीठ छान जेवढं पीठ आपण मर्दून घेईल की नाही तेवढं भाकरी अगदी छान होतात बघा. तर हे बघा पीठ मी मर्दून घेतलं आणि पीठ मळून घेतलं चांगलं म्हणे. तर आता ही भाकरीची ऑर्डर आहे बरोबर 1000 भाकरींची ऑर्डर आहे. ही सोलापूरला जाणार आहे भाकरी. कालची भाकर ती मी जेजुरीला पाठवले भाकर, ते आज सकाळी जेजुरीला पाठवले. तर आजचा ऑर्डर आहे सोलापूरचा. सोलापूरचा ऑर्डर मी पूर्ण करते. तर बघा कुणाला भाकरीची ऑर्डर द्यायचा असेल ना तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये माझा नंबर आहे, ते नंबर घेऊ शकताय. घेऊन खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, ते नंबर घेऊन तुम्ही ऑर्डर देऊ शकताय मला भाकरीची. आणि ही भाकरी गरम गरम भाकरी आहे बघा, एवढे छान असं हाताने थापून केलेले भाकरी आहेत आणि अगदी पातळ कडक भाकरी आहेत बरं काही, अगदी मस्त का कडक भाकरी, सोलापुरी भाकरी जशी असते ना तशी कडक भाकरी आहे. आणि ह्याला मी भाकरी करते, मी कर्नाटकमध्ये राहते त्यामुळे मला कर्नाटकची अगदी पातळ भाकरी पण जमतात. आणि महाराष्ट्राला कसं कर्नाटकी पातळ भाकरी म्हटलं की खूप आवडीनं खातात बरं का. माझ्या इकडं छान असं प्रत्येक प्रकाराची भाकरी भेटून जाते. माझ्याकडे उपवासाची भाकरी आणि आज एकादश असल्यामुळे की नाही सकाळपासून उपवासाची भाकरी पण भरपूर गेलात. आणि उपवासाची भाकरी जास्तीत जास्त मला पंढरपूरचे भरपूर ऑर्डर होते. उपवासाचे मला 1, 2, 3 दिवसापूर्वीचे ऑर्डर होते, ते उपवासाची वरीच्या तांदळाची भाकरी करून मी पंढरपूरला वारीसाठी पाठवून दिले तिकडं. त्यामुळे की नाही मला उपवासाच्या भाकरीचं पण ऑर्डर होते. आणि असं नवरत्नामध्ये वगैरे उपवासाची भाकरी आम्ही स्टॉकमध्ये ठेवलेलो पण असतोय. आता पण एकादशी वगैरे असेल तर घेऊन जातात, कुणाला पाहिजे असेल त्यांनी भाकरी घेऊन जातात. तर बघा अगदी छोटासा गोळा घेतलाय बरं का, अगदी छोटासा गोळा घेऊन भाकरी थापाय.